नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 Sahyadri. आत्ताच्या घडीची मोठी बातमी समोर येते. सातारा लोकसभेच्या रिंगणातून विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी माघार घेतली आहे. तब्येतीच्या कारणास्तव त्यांनी लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी सांगितलंय. सातारा दौऱ्यावर असलेल्या शरद पवार यांनी लोकसभेसाठी पुढील दोन तीन दिवसात सातारचा उमेदवार जाहीर केला जाईल अशी घोषणा शरद पवार यांनी केली आहे. श्रीनिवास पाटील यांनी निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेतल्यानं राष्ट्रवादी शरद पवार गटाचा उमेदवार कोण असणार याबाबत विचारण्यात आले असता शरद पवार यांनी चार नावे घेत सस्पेन्स कायम ठेवला. यावेळी बोलताना शरद पवार यांनी सातारच्या लोकसभेसाठी तीन चार नावे चर्चेत असल्याचं सांगितलं. यामध्ये शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, सुनील माने तसेच सत्यजित पाटील यांची नावे चर्चेत असल्याचं ते म्हणालेत. आम्ही यावरती चर्चा करू, उमेदवार घोषित करू अशी माहिती यावेळी शरद पवार यांनी दिली. दरम्यान शरद पवार यांनी सातारामधून मला स्वतःला सुद्धा निवडणूक लढवण्याचा आग्रह होत असल्याचं यावेळी सांगितलंय. त्यामुळे साताराच्या उमेदवाराचा निर्णय आज होईल असं बोललं जात होतं, मात्र आता पुन्हा दोन तीन दिवसांनी हा निर्णय होण्याची शक्यता आहे. आताच्या मोठ्या बातमीमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.